एकंदरीत लग्न जमलं, तुला कसं वाटतंय?
आणि हिला तर काय, ही गल्ली सोडून चांगलं हाय पायऱ्या जाणार.
अरे कसला लाजत, अरे नवरी पण एवढी लाजत नाही. इकडे बघ हा, जेवढी नवरी नाही लाजत तेवढी तुला असतोय. काय फोन बिन येतो का नाही मग? नाही येत का बरं? का डायरेक्ट भेटायचं आता?
थोडं तरी.
हा, अरे फोनवर बोलत जा. स्वभाव कसा कळायचा एका मेरीचा?
शेंगदाणे काढून घे, लई करपून जाते.
होय रे.
मग.
अय सोनू, तुझा माझा भरोसा आहे का? मित्रांनो, आज गडंगनर खायला आलाय आणि बिचारा नवरीला स्वतःचाच गडंगनर स्वतः बनवावं लागत आहे.
अजून काय?
नाही, आम्ही चेक करतोय बाबा, उद्या जाऊन अडचण नको, पोहे येतात का नाही.
गॅस कमी कर, शेंगदाणे करपून जाते. सुरू गॅस कमी कर, शेंगदाणे करपून जाते.
सोन्या, कुठली सासरवाडी तुझी?
इथंच आहे.
इथं कुठं?
शेंगदाणे काढ हळूहळू.
झोपडपट्टी.
काष्टीतच राहतो का तू?
सरका ते उठा आता तुम्ही.
अरे मला माहितच नव्हतं तू सासरवाडी काष्टीचीच आहे. हा?
काष्टीच्या बाहेर आहे.
आ, तुला कुठे दिलंय? कोणत्या गावाला दिलंय?
पिंपळगाव.
पिंपळगाव पिसा का बेलवंडी?
तिकडे बेलवंडी.
नाही, बेलवंडी पुढं.
अरे वा, हे मग काय विषय नाही, हायवेच्या कडेलाच आहे.
कांदा आणि ते टाक. कांदा टाक
जवळच आहे पण ती.
मिरची टाक.
मग काय तर सकाळी जाय, सकाळी निघलं की दुपारी तिथं.
नाही.
मग
सरका की बाजूला तुम्ही.
एक तासभर रस्ता आहे.
म्हणून तर म्हणलं ना. आ तुला तर काय, तुला बायकोला असं चलत चलतच सोडावं लागेल, काय गाडीची गरज नाही.
आयो तिकडं होती.
जवळच आहे.
काय तिकडं होती.
म्हणून तर म्हणलं ना तुला.
मग ते बंद कर.
होय, सोडायला कोणती गाडी बोलावली मग? हा.
तिला शेंगदाणे काढून घ्यायला सांगितलं होतं, मध्येच कांदा टाकायला लागला. ते काय होते?
सोन्याचं लग्न आहे. कुठे आहे लग्न? कोणत्या कार्यालय?
राजयोग.
राजयोग मंगल कार्यालयात लग्न आहे. किती तारखेला लग्न आहे?
29.
29 तारखेला लग्न आहे. आणि तुझ्या बहिणीत लग्न कधी? उद्या ना?
बुधवारी हा.
बुधवारी. मग उद्या बुधवारी काय?
मग काय.
हा.
हा, म्हणजे मान्य केलं तू उद्या बुधवार आहे. नाही, लग्न जमल्यानंतर न माणूस गडबडतो, पण ह्यो जरा जास्तच गडबडला. तो किती तारखेला लग्न आहे?
29.
29 तारखेला. किती वाजता आहे?
2 वाजून 45 मिनिटं.
अरे बाबा, अरे टाइम सगळं माहिती तुला.
हा मग.
आयुष्यभर कधी गाड्या बघितलं, पण आता गाड्याचा टाइम फिक्स झाला.
ते हे जिरं टाक.
मग एकंदरीत
एवढं टाक.
फायनली सोन्याचं लग्न जमलं, त्यालाच विश्वास बसा ना.
हळद बी आहे त्यात, जिरी आहे सगळं. जिरी गावली का तुला?
बंद करे.
ती नाही, ती नाही, ती नाही.
आणि हे आमची नवरीबाई, ही जर राजो काय राजलक्ष्मी मंगल कार्यालय ना?
हा, राज.
टाक अजून.
किती टाइम आहे?
1:30.
दीडचा ना?
1:30च्या टायमिंगला लग्न आहे आणि उद्याच आहे ना?
एक
उद्या.
उद्याच.
45 मिनिटाला.
अरे वा, तुमच्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
थोडक्यात दीड म्हणायचं ना. अच्छा.
<laughs> किती पण बस म्हणलं ना तरी बसत नाही ते. आजी काय करते?
काय नाही वाईट हलावती.
पण ती चाललंय काय, काय चाललंय त्यात?
परत ती कांदा आणि टमाटर.
अरे वा. पोहे करते काय?
हम्म.
कायसाठी?
नवरीसाठी.
अरे वा.
नवरदेवासाठी.
बघा, सोन्यासाठी गडंगनर स्वतः आमची आजी बनवते. अजून काय पाहिजे?
काय नको आपल्याला.
नको.
900 रुपये नुसते ह्याला मेहंदीला.
बघ, माझ्या लग्नात होते तरी काढली नाही.
हात दाखवा असे दोन्ही. हे रंगली रंगली, चांगली रंगली. अजून 2 दिवसात अजून रंगन. हे मग जीव लावणार भेटलाय म्हणायचं.
नागाची पोरगी लाडबाई आहे. जाऊ दे गेलं पैसे आमच्या पोरीला.
लय पैसा, पैशापेक्षा जीव महत्वाचा रे. जीव लावणार भेटला बाई, बाकी काही नाही.
कोथिंबीर टाकते आता. कोथिंबीर टाक म्हणजे छान लागते पोहे. दोघांनाच करा आता.